सामान्य विज्ञान इयत्ता सातवी पाठ 13वा बदल भौतिक व रासायनिक या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय या व्हिडिओमध्ये दिलेला आहे. चला स्वाध्यायाला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, फरक स्पष्ट करा. पहिला फरक आहे भौतिक बदल व रासायनिक बदल. आ आवर्ती बदल, अनावर्ती बदल आणि ई नैसर्गिक बदल व मानवनिर्मित बदल. पहिला आहे भौतिक बदल. भौतिक बदलात मूळ पदार्थाचे गुणधर्म आहे तसेच राहतात. रासायनिक बदलात मूळ पदार्थाचे गुणधर्म बदलतात. भौतिक बदलात मूळ पदार्थाचे संघटन कायम राहते. रासायनिक बदलात मूळ पदार्थाचे संघटन बदलले जाते. भौतिक बदल परिवर्तनीय असतात, रासायनिक बदल अपरिवर्तनीय असतात. भौतिक बदल बाष्पीभवन, उत्कलन, विलयन. रासायनिक बदल प्रकाश संश्लेषण आणि क्षरण. आवर्ती बदल ठराविक कालावधीनंतर पुन्हा पुन्हा घडून येणारे बदल म्हणजे आवर्ती बदल होय. ठराविक कालावधीनंतर पुन्हा घडतीलच असे निश्चित नसणारे बदल म्हणजे अनावर्ती बदल होय. आवर्ती बदलात सातत्य असते, अनावर्ती बदलात सातत्य नसते. आवर्ती बदल सातत्य असणारे भरती ओहोटी, घड्याळाच्या काट्यांचे भ्रमण आणि अनावर्ती बदल एखादे वादळ येणे आणि भूकंप. पुन्हा हे वादळ तसेच येईल किंवा भूकंप त्याच ठिकाणी होईल असे सांगता येत नाही. नैसर्गिक बदल व मानवनिर्मित बदल. एखादा बदल जो आपोआपच होतो त्या बदलाला नैसर्गिक बदल असे म्हणतात. मानवनिर्मित बदल, जो बदल मानव स्वतःच घडवून आणतो त्याला मानवनिर्मित बदल असे म्हणतात. निसर्गातल्या अनेक वस्तू आपोआप बदलत असतात. उदाहरणार्थ झाडावरील फळ पिकणे, लोखंड गंजणे. मानव त्याच्या फायद्याचे बदल करीत असतो. उदाहरणार्थ जंगल नष्ट करणे, अन्न शिजवणे.
प्रश्न 2. खाली दिलेले बदल कोणकोणत्या प्रकारात मोडतात, कसे? अ. दुधाचे दही होणे. उत्तर, रासायनिक बदल या प्रकारात मोडते. दुधापासून नवीन पदार्थ म्हणजे दही तयार होतो, म्हणून हा रासायनिक बदल होय. आ. फटाका फुटणे. उत्तर, रासायनिक बदल या प्रकारात मोडते. फटाका फुटल्यावर मूळ पदार्थ बदलतो. ई. भूकंप होणे. उत्तर, अनावर्ती बदल या प्रकारात मोडते. भूकंप हा ठराविक कालावधीत घडून येत नाही. ई. पृथ्वीचे सूर्याभोवती परिभ्रमण. उत्तर, आवर्ती बदल या प्रकारात मोडते. पृथ्वीचे सूर्याभोवती परिभ्रमण हे ठराविक कालावधीत घडून येते. उ. स्प्रिंग ताणणे. उत्तर, भौतिक बदल या प्रकारात मोडते. स्प्रिंग ताणल्यावर त्याच्या मूळ स्वरूपात काहीही बदल होत नाही. 3. कारणे लिहा. अ. हवाबंद अन्नपदार्थ विकत घेताना त्यांच्या वेष्टनावरील मुदतीची तारीख तपासून घ्यावी किंवा पाहावी. उत्तर, प्रत्येक पदार्थ ठराविक काळापुरताच टिकून राहतो. हा कालावधी खाद्यपदार्थाच्या वेष्टनावर नमूद केलेला असतो. हा कालावधी संपला की त्याच्यात रासायनिक आणि अपरिवर्तनीय बदल घडतात. हे असे कालावधी संपल्यानंतरचे पदार्थ खाल्ल्यास आरोग्याला घातक ठरू शकते. म्हणून हवाबंद अन्नपदार्थ विकत घेताना त्यांच्या वेष्टनावरील मुदतीची तारीख तपासावी. आ. लोखंडी वस्तूस रंग लावावा. उत्तर, लोखंडी वस्तू नैसर्गिकरित्या गंजते. हवेतील ऑक्सिजन, आर्द्रता, रसायनांची प्रक्रिया, वाफ यांची प्रक्रिया होऊन लोखंडावर गंज चढतो. यालाच क्षरण असे म्हणतात. जर लोखंडी वस्तूस रंग लावल्यास क्षरण प्रक्रिया होणार नाही, म्हणून लोखंडी वस्तूस रंग लावावा.
ई. लाकडी वस्तूस पॉलिश करावे. उत्तर, लाकडी वस्तूचे लाकूड हा सेंद्रिय पदार्थ आहे. त्याच्यावरील बदल नैसर्गिक परंतु अपरिवर्तनीय आहे. पॉलिश लावल्याने लाकडामध्ये नैसर्गिक बदल होण्याची प्रक्रिया मंदावते, म्हणून लाकडी वस्तूस पॉलिश करावे. ई. तांबे, पितळ अशा प्रकारच्या भांड्यांना कलई करावी. उत्तर, हवेतील ऑक्सिजन, आर्द्रता, रसायने आणि वाफ यांची तांबे, पितळ अशा धातूंवर प्रक्रिया होते व त्यावर हिरवट रंगाचा थर तयार होतो. हा क्षरणाचा प्रकार आहे. हे क्षरण रोखण्यासाठी तांबे, पितळ अशा प्रकारच्या भांड्यांना कलई करतात. उ. कोरडा रुमाल पाण्यात बुडवला तर लगेच ओला होतो, परंतु ओला रुमाल वाळण्यास वेळ लागतो. उत्तर, कोरडा रुमाल पाण्यात बुडवला की तो पाणी शोषतो. या शीघ्र बदलाने रुमाल ओला होतो. रुमाल वाळवणे ही सावकाश चालणारी प्रक्रिया आहे. यात रुमालातून पाण्याचे बाष्पीभवन व्हावे लागते. बाष्पीभवन हा भौतिक बदल वातावरणाच्या तापमानावर व आर्द्रतेवर अवलंबून असतो, म्हणून. प्रश्न चौथा, कशाचा विचार कराल? अ. पदार्थांमध्ये झालेला भौतिक बदल ओळखायचा आहे. उत्तर, पदार्थाच्या गुणधर्मात आणि संघटनात काही बदल झाला आहे हे लक्षात घेतले जाईल. जर हे दोन्ही झाले नसेल तर तो भौतिक बदल ठरेल. आ. पदार्थांमध्ये झालेला रासायनिक बदल ओळखायचा आहे. उत्तर, पदार्थात काय फरक झाला आहे, त्याचे मूळ गुणधर्म बदलले आहेत का, त्याचे संघटन बदलले आहे का, त्याच्यात झालेला बदल अपरिवर्तनीय आहे का हे लक्षात घेतले जाईल. या सर्व बाबी घडत असतील तर तो बदल रासायनिक असेल.
परिच्छेद वाचून बदलाचे विविध प्रकार नोंदवा. संध्याकाळचे 6 वाजायला आले होते. सूर्य मावळत होता. मंद वारा सुटला होता. झाडाची पाने हलत होती. साहिल अंगणात मातीचे गोळे बनवून त्यापासून वेगवेगळी खेळणी तयार करत बसला होता. भूक लागली म्हणून तो घरात गेला. आईने कणिक भिजवून पुऱ्या तळल्या. गरमागरम पुऱ्या खाताना त्याचे लक्ष खिडकीबाहेर गेले. पाऊस सुरू झाला होता. विजा चमकत होत्या. मंद प्रकाशात साहिल जेवणाचा आनंद घेत होता. उत्तर 1. संध्याकाळचे 6 वाजायला आले होते. वेळ आवर्ती परिवर्तनीय. 2. सूर्य मावळत होता. सूर्यास्त आवर्ती परिवर्तनीय. 3. मंद वारा सुटला होता. वारा वाहणे भौतिक अनावर्ती. 4. झाडाची पाने हलत होती. वाऱ्याने हालचाल भौतिक अनावर्ती. 5. भूक लागली म्हणून तो घरात गेला. भूक लागणे आवर्ती. 6. आईने कणिक भिजवून पुऱ्या तळल्या. तळणे भौतिक अपरिवर्तनीय. 7. पाऊस सुरू झाला होता. पाऊस पडणे भौतिक आवर्ती. 8. विजा चमकत होत्या. वीज चमकणे भौतिक रासायनिक शीघ्र.